खूप जास्त टॉपर्स पोरं काय करतात की यश मिळालं काय माहिती असं हवा जाते वाटतं डोक्यात आणि स्टेजवर येऊन सांगायला चालू केलं. नाही नाही मी वीस वीस तास सोळा सोळा तास अभ्यास केला. पण म्हणजे ऑनेस्टली ज्यावेळी एक्झाम माझी नसायची किंवा एक्झाम डोळ्यासमोर असायची त्यावेळी माझा ॲव्हरेज अभ्यास सहा ते आठ तास असायचा. आणि ज्यावेळी एक्झाम म्हणजे जी एसचा माझा पेपर झाला आणि ऑप्शनलचे पेपर झाले त्या दरम्यान माझा मात्र अभ्यास दहा ते अकरा तास झाला. सो सांगायचा उद्देश काय की रोज थोडं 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 अभ्यास केला तर नक्कीच मोठं समुद्र बनायला काय हरकत नाहीये. ते थेंबे थेंबे तळेच साचत जाते. आणि आपण काय करतो, एकदम मोठं काहीतरी घ्याय बघतोय आणि मग ते गावात नाही हातात. सो मग तसं करू नका, छोटे छोटे पावलं उचला, छोटे छोट्या मार्गाने किंवा छोटे छोटे पावलं टाकत पुढे जावा. आणि दोन गोष्टी पालकांसाठी ऍक्च्युली खूप डिफिकल्ट आहे पालकांना सांगायचं म्हणजे, कारण आता कसं झालंय, मला बनायचं होतं, पालकांची इच्छा काय, मला P S I I P S B P S व्हायचं होतं. आता ठीक आहे मी बनायला ठीक आहे, माझ्या पोरग्याला तर बनवून दाखवणार म्हणजे दाखवणारच. अरे बाबा आता त्याला काय बनायचं त्याचा विचार तरी करा आधी. की म्हणजे सांगायचं काय की तुमच्या इच्छा अपेक्षा मुलांवर लादू नका प्लीज. कारण कसं आहे की ते कळी असते, त्या कळीवर जास्त दबाव टाकला की ते पाकळ्या पडायला चालू होत्यात. सो बहरायच्या काळामध्ये त्यांना काय व्हायचं आहे किंवा त्यांना कोणत्या स्ट्रीममध्ये जायचं आहे त्या स्ट्रीममध्ये जायला सांगा. त्या स्ट्रीममध्ये जाणार तुम्ही एक मित्राची भूमिका घ्या, त्यांना तुम्ही मदत करा. सो तुमच्या इच्छा अपेक्षा त्यांना लादू नका. आणि जे की सांगतोय म्हणजे आपल्याला असं वाटायचं की प्रिपरेशनच्या फेजमध्ये आपल्याला असं वाटतं की तंबाखू किंवा चुना ही खूप इम्पॉर्टंट व्यसन आहे, पण मी असं म्हणेन की ही थोडी पारंपरिक व्यसन आहे आणि इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप ही आधुनिक व्यसन आहे की जे की लोकांना असं राहवतच नाही की आता ते खाल्ल्याशिवाय, रोज ते रील बघितल्याशिवाय कसं भारीच वाटत नाही, कसं ते माणूस असल्याचा फीलच येत नाही. पण युपीएससीच्या या जर्नीमध्ये ज्यावेळी माझी प्री असायची किंवा ज्यावेळी माझी मेन्स असायची, माझं व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुक सगळं अनइन्स्टॉल असायचं. सो सोशल मीडियापासून थोडा वेळ तुम्हाला डिटॅच राहणं गरजेचं आहे. मान्य आहे मी खूप अवघड सल्ला देतोय, पण ट्राय करून बघा. आठ दिवस व्हॉट्सअप आणि फेसबुक वापरायचं नाही, राहू शकताय का ट्राय करून सांगा. माझा नंबर तुम्ही कुणाकडून घ्या आणि मला सांगा, सर आठ दिवस व्हॉट्सअप वापराय नाही बघा. मी खरंच तुम्हाला खरंच खूप अभिनंदन करेन, कारण खूप डिफिकल्ट टास्क आहे. जरी वाटत असेल की खूप सोपी गोष्ट आहे, खरंच सोपी गोष्ट नाहीये. तर ही तुम्ही अंमलात आणायला पाहिजे. आणि पोरांनी जरासं मोबाईल वगैरे वापरायला कमी करायला पाहिजे. कसं आहे, हे इंटरनेट किंवा टेक्नॉलॉजी ही डबल एजड सॉर्ड आहे, दोन धारी तलवार आहे, जी कसं आहे की कापत्या पण आणि शत्रूंना मारायसाठी पण उपयोगी पडत्या. म्हणजे आता ती आजकाल असं व्हायला लागले की स्वतःलाच कापायला लागले असं वाटायला लागले.
सो त्या गोष्टीला त्या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतंय. बाकी सांगायचा उद्देश इतकाच की आता टाइम पण भरपूर झाला ऍक्च्युली आणि खूप जास्त माहित नाही आता मला ऍक्च्युली मी अक्षय मला म्हणायचं अरे बा खूप जास्त लोक येणार आहेत, खूप जास्त लोक येणार आहेत. मला मी अरे काय एवढी काय कुठे म्हणजे असं मला वाटायचं काय एवढी काय लई काय आपण लई काय भारी माणूस नाहीये, कुठं आपल्याला ऐकायला येणार आणि आपण काय लई भारी काय बोलत नाही. आता तुम्ही ऑनेस्ट की असं काय आपल्याला ते नाही आहे, आपल्याकडे एकदम प्रोफेशनल एकदम आणि ते कसं असते ते भारीवाला आपल्याकडे नाही आहे. मे बी थोडं वर्ष सर्व्हिस केल्यानंतर त्या गोष्टी येतील किंवा ट्रेनिंगमध्ये एकदम मार वगैरे बसायला लागलं की मग कळेल कसं बोलायचं वगैरे. पण मग सध्या तर सिच्युएशन हीच आहे. मला इथं बोलण्याची संधी दिली ऍक्च्युली आणि खूप जास्त अरे बारामतीला ऍक्च्युली यायचं खूप म्हणजे खूप जास्त दिवसापासून प्लॅनिंग होतं, अक्षयच्या घरी वगैरे यायचं होतं. पण मग तेच की काही ना काही कारणास्तव ते पुढे ढकलत जायचं. माहित नव्हतं देवानं माझ्यासाठी हा प्लॅन ऍक्च्युली ठेवला होता की ऍक्च्युली एक चांगला अधिकारी बनूनच बारामती यायचं होतं. ऍक्च्युली माझं हे भाग्य होतं आणि बारामती आले बारामतीमध्ये आल्यानंतर बघितलं ऍक्च्युली खूपच भारी डेव्हलप केलेलं आहे आणि खूपच आहे. पण ते काय की सिटी कसं असते की फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर भारी नसतंय, लोक भारी असतात. सो सांगायचा उद्देश काय की आज एकटा यशस्वी होतोय, उद्या किंवा पुढच्या वर्षी बारामतीमधील ज्यावेळी शंभर विद्यार्थी सिलेक्ट होतील त्यावेळी मला बारामतीकरांना विनंती करायची की त्यांचा सत्कार करायला मला बोलवावं असं मला वाटतंय. सो काय असते की म्हणजे की प्रशासनामध्ये जाण्यामागचा माझा हेतू एकच होता की कसं असतंय म्हणजे एक माझा किस्सा पण सांगतो तुम्हाला, सर आहे तिथं ऍक्च्युली, पण म्हणजे ऑनेस्टली जे सत्य घडलंय ते सांगणार, अजिबात खोटं सांगणार नाही. दहा मार्चला माझा मोबाईल म्हणजे लायब्ररीवरून मी ज्ञानप्रबोधिनीवरून अकरा वाजता रूमकडे जात होतो आणि माझ्या मैत्रिणीशी एका बोलत होतो, ती डाव्या मला फोन लावला, तिने फोन कट केला. फोन का कट केला म्हणून हातात घेतला, मागून येऊन तीन लोकांनी माझा मोबाईल चोरून घेऊन गेले. सो दहा मार्चला माझा मोबाईल चोरीला गेला. तिथून पळत पळत पोलीस स्टेशनमध्ये गेलो. ऍक्च्युली तिथं पोलीस नव्हते कारण ते राऊंडला जस्ट म्हणजे मी जायला म्हणजे ते राऊंडला निघून गेले. दोन मिनिटं गाठीभेट झाली असती तर त्याच पोलिसांनी त्यांची केली असती. पण मग तिथून मग मी दुसऱ्या एका पोलीस स्टेशनला गेलो. मग त्या दिवशी मग त्यांनी सांगितले की हा असं असं पोर्टल आहे, त्या पोर्टलमध्ये तुम्ही कंप्लेंट लॉन्च करा. पण मग त्यानंतर मग ठीक आहे म्हणजे आता त्यांनी थोडं केलं, मग कंप्लेंट वगैरे झालं. पण दुसऱ्या दिवशी माझ्या एका मित्राचे पप्पा मुंबईला सिनियर पी I आहे, त्यांनी सांगितले की तुझा मोबाईल काय चोरीला झाला नाही, हिसकावून घेऊन गेले, तो तो हिनियस क्राईम आहे, उद्या पोलीस स्टेशनमध्ये परत जा आणि त्यांना सांग की एफ I R वगैरे लॉन्च करायचं. पण मग दुसऱ्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी मला काय दाद भेटली नाही ऑनेस्टली, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा मी पोलीस स्टेशनमध्ये गेले त्यावेळी सविस्तर माझी एफ I R वगैरे लॉन्च करून घेतली, I M E I number वगैरे ट्रॅकिंगला टाकला. आता कसं आहे की सिस्टीममध्ये I M I ट्रॅकिंगला टाकणं इथपर्यंतच प्रशासनाचं काम आहे, तो ट्रॅक होतोय कारण ती कसं आहे की मोबाईल पण ऍक्टिव्हेट झाला पाहिजे ना. सो त्यामध्ये मला वाटतं की प्रशासनाची काही चूक नाही असं मला वाटतंय. सो प्रशासनामध्ये प्रशासनामध्ये येण्यामागचा माझा हे हेतू एकच होता, सामान्य माणसाची काय अपेक्षा असते हो की समजा एखाद्या प्रशासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर काय असतं की दोन ऐकून घेणारे कान हवे असतात सामान्य माणसाला, की बाबा मी गेलोय.
मी गेलोय तर ऍटलीस्ट मला काय म्हणायचं तर ते ऐकून तर घ्या. म्हणजे म्हणजे की भले ठीक आहे, म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो नाही होतोय त्यात म्हणजे बाकीच्यांचं लोक म्हणजे भरपूर भरपूर गोष्टी आहेत, पण ऍटलीस्ट मला काय म्हणायचं ते ऐकून तर घ्या. सामान्य लोकांना कसं असतं की ऐकून घेताना लय भारी वाटतं, आता ते काय प्रॉब्लेम सॉल्व्ह हो नाही हो माहित नाही, पण ऐकून हा याला ऐकून घेतो हा माझं मला ते त्यावेळेला भारी वाटत असते. सो म्हणजे प्रशासनामध्ये जाण्यामागचं हेच की तुमच्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू देत. प्रशासनामध्ये गेल्यानंतर लोकांप्रती संवेदनशील राहून लोकांप्रती काम करायची संधी मिळो, लोकांच्या ज्या काही अडीअडचणी असेल ते ऐकून घेण्याची माझ्या कानामध्ये देवानं मला क्षमता देऊ. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहोत, कारण मला पुन्हा एकदा ऍक्च्युली परत एकदा मी ऍक्च्युली पंचवीस तारखेला माझी एक्झाम आहे, मला परत I S साठी ट्राय करायचं आहे. हे ट्राय करण्यामागचा हेतू पण हाच आहे की ट्राय करण्यामागचा हेतू पण हाच आहे, यायला अजून एखादा अटेम्प्ट दिला असता तर I S झाला असता. सो म्हणजे म्हणजे ही छोटी गोष्ट आहे, पण हीच आहे हीच आहे गोष्ट जी की तुम्हाला हार मानू देत नाही. म्हणजे काही की सा-, हे सामान्य माणसाचे कॅरेक्टरिस्टिक्स आहे ते. मी काही खूप भारी माणूस नाहीये की कसं असते शेतकरी कसं असते, या वर्षी पीक खराब झालं तर त्याच जिद्दीनं पुढच्या वर्षी तयार होते, नाही नाही मागच्या वर्षी एवढं काय भारी पडाय नाही, मग पुढच्या वर्षी जरा चांगलं पीक बनवून दाखवतो, चांगलं पीक काढून दाखवतो. सो तेच जे गुण सगळ्या लोकांच्याकडून आपल्याला घ्यायचं आहे. युपीएससीची प्रिपरेशन करणं म्हणजे खूप असं काय, अं, खूप भारी गोष्ट नाही. मला तर वाटतं की डोंगर पकडून उंदीर काढण्यासारखी गोष्ट आहे असं मला वाटतंय ते. सो एक उद्देश काय की प्रशासनामध्ये गेल्यानंतर की ते लोकांकडून ऐकून घेण्याची मला ताकद देवो, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद राहोत माझ्या पाठीशी कायम, आणि तुमच्या सगळ्यांचे इत-, म्हणजे शुभेच्छा पण मला पाहिजेत की मला परत I S try पण करायचं आहे. आणि आता माहीत नाही ऍक्च्युली की, अं, पंचवीस तारखेला प्री आहे, निघणार आहे नाही निघणार आहे माहीत नाही आहे, कारण खूपच ऍक्च्युली रॅन्डम आहे. युपीएससीच्या प्रीचं माहिती आहे, जास्त हवेत उडायला लागलं की युपीएससी बरोबर आपडते जमिनीवर. सो प्रयत्न करतोय, माहीत नाही, खूप जास्त फॅक्टर्सवर डिपेंड आहे. अं, समजा, अं, बोलताना माझ्याकडून काही चुकीचे वगैरे शब्द गेले असतील, अं, तर त्या चुकीचे शब्द बोलण्यामागचा मला काही तुम्हाला दुखवण्याचा काही माझा हेतू नव्हता की माझे जे दोन गोष्टी माझ्या मी ज्या गोष्टीतून घडलो त्या गोष्टीतून समजा मी आता दहा दग दहा आंब्यांना दगड मारायला लागलोय तर त्या दहा आंब्यातला एक जरी आंबा पडला तर मला वाटेल की इथं आल्याचं माझं सार्थक जाईल असं मला वाटतंय. सो बोलण्यातून काही चुकीच्या वगैरे गोष्टी, अ, घडल्या, बोलून गेल्या असतील, कसं असतं बोलण्याच्या त्या ओघातून काही बोलताना कळत नसतंय. सर तुमचा मुलगा, तुमचा भाऊ किंवा तुमचा नातू म्हणून मी तुमची माफी मागतो सगळ्यांची. आणि, अ, मला इथं बोलण्याची संधी दिली, अ, आणि खूप जास्त म्हणजे इतकं बोलताना एकही आवाज आला नाही, तर म्हणजे ही ते एक खूप भारी फिलिंग असते की एखाद्या बोल समोरच्या बोलणाऱ्याला कसं असतंय की भारी कधीच वाटते की ज्यावेळी समोरचे ऐकून घेणारे पण तितकेच व्यक्ती स्ट्रॉंग असतात. आणि, अ, जे विद्यार्थी पलीकडे बसले त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मला सांगायचं आहे, अ, इतक्याच, अ, हेतू आहे, अ, व्यासपीठाच्या त्या बाजूला बसून ऐकणे ठीक आहे असतंय, पण व्यासपीठाच्या बाजू या बाजूला येऊन जे तुम्ही बोलत असतात आणि सगळे ऐकत असताय, खूप भारी फिलिंग असत्या, खूप म्हणजे खूप भारी फिलिंग असत्या. सगळ्या विद्यार्थ्यांना मी एवढीच हे करतो की शुभेच्छा देतो, तुम्ही सर्वांनी सुद्धा या साईडला यावं. ते मग क्षेत्र कोणतेही असो, क्षेत्र कोणतेही असो, त्यामध्ये तुम्ही जिद्दीनं तळमळीनं प्रयत्न केले पाहिजेत आणि तुमचे यश तुम्ही गाठलं पाहिजे असं मला वाटतं. एवढं बोलतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. Thank you.